हिवाळ्याला सुरुवात झाली आहे. हिवाळ्यात आरोग्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे गोडकडू असे लाडू बनवले जातात. त्यातला एक प्रकार म्हणजे डिंकाचे लाडू. आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू खायला जेवढे चविष्ट असतात तेवढे ते शरीराला ऊर्जाही देतात. प्रामुख्याने हे लाडू थंडीच्या दिवसात बनवले जातात. हिवाळ्याच्या दिवसात रोज एक डिंकाचा लाडू खाल्ल्याने दृष्टी सुधारण्यास मदत होते आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. डिंकामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम भरपूर असते आणि व्हिटॅमिन डीची कमतरता देखील डिंक भरून काढते. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम सुका खोबरा किसून घेतला आहे, अर्धा चमचा वेलची पावडर, 100 ग्रॅम खजूर बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि डिंक घेतला आहे 100 ग्रॅम, साधारण अर्धी वाटी तूप घेतलं आहे, 2 मोठे चमचे पिस्ता, 2 मोठे चमचे बदाम, 2 मोठे चमचे काजू, कलिंगडाच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि मनुके हे देखील 2 मोठे चमचे घेतले आहे आणि 1 मोठा कप गूळ म्हणजे 200 ग्रॅम गूळ आहे. पहिल्यांदा आपण हे खारीकचे तुकडेची मिक्सरमधून पावडर करून घेणार आहोत. या प्रकारे मी खारीकाची पावडर करून घेतली आहे. कढई गरम झाली आहे. आता आपण त्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं घालून भाजून घेणार आहोत. मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजून झालं आहे ते आता आपण काढून घेऊया. त्याच सेम कढईमध्ये मी साधारण पाव कप तूप घातला आहे. तूप गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं डिंक घालून तळून घेणार आहोत. डिंक थोडा बारीक करून घ्यायचा म्हणजे तळताना व्यवस्थित तळला जातो. डिंक छान तळून झाला आहे, तो आता मी प्लेटमध्ये काढून घेते. याच प्रकारे राहिलेलं डिंक थोडं थोडं टाकून मी तळून घेते. थोडं जे तूप राहिले त्याच्यामध्ये हे मनुके थोडेसे फ्राय करून घ्यायचे. मनुके देखील आपण आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर काजू, पिस्ता, बदाम, कलिंगडाच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया या देखील लालसर होईपर्यंत तुपामध्ये छान भाजून घ्यायच्या. सगळे सुके मेवे छान तुपात भाजून झाले आहेत, ते पण प्लेटमध्ये काढून घेते. कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप घालून आपण जी खारीकची पावडर करून घेतली आहे ती देखील छान भाजून घेऊया. 3-4 मिनिटं झाली आहेत, आपली खजुराची पावडर छान परतून झाली आहे, ती देखील प्लेटमध्ये काढून घ्यायची. आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलं आहे ते ताटामध्ये घेऊन हाताने कुस्करून घ्यायचं म्हणजे लाडवामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. हे तळलेलं डिंक देखील आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पेल्याने देखील हे चुरून घेऊ शकता. भाजलेल्या सुक्या मेव्यांची देखील मिक्सरमधून आपण पावडर करून घेणार आहोत. ताटामध्ये जो खोबऱ्याचा चुरा करून घेतला आहे त्याच्यामध्ये डिंकाची पावडर घालते, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स पावडर आणि तळलेलं आपण खारकाची पावडर करून घेतले ते देखील घालून घ्यायची. त्याच्यानंतर तळलेले मनुके आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून आता हे सगळं मिश्रण आहे जे एकजीव करून घेणार आहोत आपण. व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे आपल्याला हे.
आता हे मिश्रण एकजीव करून झालं आहे. आता आपण पाक तयार करायला घेऊया. पाक तयार करण्यासाठी त्याच कढईमध्ये मी 1 कप बारीक करून गूळ घेतला आहे. हळूहळू गूळ वितळायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 3-4 चमचे पाणी टाकणार आहोत, म्हणजे त्याचा छान पाक तयार होतो. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पाक तयार करताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि आता आपल्याला गुळाचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार झाला आहे, गॅस बंद करायचा. तयार केलेला गुळाचा पाक आहे तो लगेचच लाडूच्या मिश्रणामध्ये ओतून घेणार आहोत. आता हे सुरुवातीला गरम असल्यामुळे आपण चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. आता हे मिश्रण छान झालं आहे, तर आपण याचे लाडू तयार करूया. तुम्हाला ज्या लहान मोठ्या आकारात लाडू वळायचे त्या प्रकारे तुम्ही लाडू वळायचे. तुम्ही पाहू शकता कसं परफेक्ट असा डिंकाचा लाडू तयार झाला आहे. आता या प्रकारे मी जे बाकीचे लाडू आहेत ते देखील वळून घेते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजचे लाडू तयार करून घ्या. जर पाक व्यवस्थित झाला नाही आणि लाडू वळले जात नसतील तर पुन्हा एकदा हे मिश्रण थोडंसं गरम करून घ्या, म्हणजे लाडू सहज वळतील. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर माझी लाडूची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.